नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, ही नोटीस आलेली आहे. अगदी मी तुम्हाला झूम करून दाखवते. ते NMCने हे प्रेस रिलीज केलेली आहे. त्याची न्यूज पण इथं तुम्हाला दाखवते. 5 जुलैला ही न्यूज आलेली आहे. तर इथं पूर्णपणे NMCने प्रेस रिलीज केलेली आहे. तर सब्जेक्ट काय असणार आहे, तर ते पण अगदी मी तुम्हाला अनुषंगाने सांगणार आहे की अगदी ही Breaking News आहे. NMCने Latest Notice काढलेली आहे. तर 75,000 Seats ह्या वाढणार आहेत, म्हणजेच आपल्या MBBSच्या सीट्स ह्या इन्क्रीज होणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर अगदी ही स्क्रीनवरती तुम्हाला अगदी झूम करून वाचून दाखवते. तर NMC notice, Medical Institutional Qualification of Faculty Regulation 2025 to expand medical education capacity and strengthen faculty availability असं त्यांनी पूर्णपणे दिलेलं आहे. त्या नोटीसमध्ये अगदी तुम्हाला लक्षात येईल की काय दिलेलं आहे. तर अगदी पूर्णपणे NMCनं इथं अगदी notice of the Medical Institute Qualification of Faculty 2025 असं दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी इथं सांगितलेलं आहे की MBBS आणि PG असं हे दोन्ही पोस्ट ग्रॅज्युएशन याच्या दोन्ही ह्याच्या त्यांनी येणाऱ्या काळामध्ये अगदी सीट्स वाढवणार आहेत असं हे पूर्णपणे ह्या नोटीसमध्ये दिलेलं आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. MBBS under graduate and post graduate, MD, MS याच्याबद्दल अगदी पूर्णपणे डिटेल्स आणि प्रेस कॉन्फरन्सवरती अगदी 5 जुलैला नोटीस काढलेली आहे. तर त्यामध्ये महत्त्वाचा पॉईंट्स हा आहे की तू इथं पाहू शकता, Central Government announcing a vision to added 75,000 new medical seats over the next 5 years. येणाऱ्या 5 वर्षामध्ये जवळजवळ 75,000 ह्या मेडिकलच्या सीट्स आपल्या ह्या MBBSच्या वाढणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर खूप अगदी गुड न्यूज आणि आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर नक्कीच ह्या सीट्स वाढल्या आणि कॉलेजेस नवीन आले तर त्याच्यामध्ये तुम्ही अगदी म्हणजे चांगल्या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशनही मिळेल आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे MBBS होण्याचं स्वप्न पूर्ण होईल. तर कट ऑफवरती नक्कीच याच्यावरती परिणाम पडणार आहे. आणि त्याचबरोबर अगदी की त्यांनी परफॉर्म इंट्रोड्यूस पण दिलेले आहेत की अगदी फॅकल्टी अँड फ्रॉम गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये सुद्धा अगदी तिथे त्यांनी दिलेलं आहे. तर तिथे हॉस्पिटलसुद्धा अगदी 220+ बेडचं असणार आहे. आणि त्याचबरोबर अगदी स्पेशलाइज अगदी त्यांनी पूर्णपणे इथे असोसिएट प्रोफेसरसुद्धा, अगदी ज्यांना 10 वर्षाचा अनुभव आहे त्यांच्यासाठी असोसिएट प्रोफेसर असं त्यांनी फॅकल्टी तिथे नेमणूक करणार आहेत. आणि 2 वर्षाचा अनुभव आहे त्यांना त्या ठिकाणी असिस्टंट प्रोफेसर म्हणून असंही त्यांनी तिथे अगदी पूर्णपणे सांगण्यात आलेलं आहे. तर अगदी हे senior consultant, diploma holders, counting of teaching experience <clears throat> असं हे पूर्णपणे त्यांनी तिथे पोस्ट भरणार आहेत. आणि इथे UG, PGचे हे पूर्णपणे अगदी कोर्सेस चालू झाल्यानंतर त्या ठिकाणी फॅकल्टी अगदी त्या प्रत्येक ब्रँचवरती सुद्धा अगदी सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल्स असे त्या ठिकाणी नेमणूक करणार आहेत. त्या ठिकाणी 220+ बेड असे हॉस्पिटल असणार आहेत. तर अगदी तुम्ही पाहू शकता, असं ही पूर्णपणे स्क्रीनवरती दिलेलंच आहे.
तर प्रत्येक तुम्ही नोटीस अगदी बारकाईनं पहा, वाचा, म्हणजे लक्षात येईल. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी या नोटीसबद्दल अधिक माहिती हवी असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांनी अगदी मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर अगदी ही खूप आनंदाची आणि गुड न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो. तर जवळजवळ 75,000 न्यू मेडिकल सीट्स या वाढणार आहेत येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये. तर ही रिलीज केलेली आहे नोटीस 5 जुलैला अगदी. तर NMCकडनंच ही पूर्णपणे अगदी पब्लिश करण्यात आलेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, ही पूर्ण नोटीस आलेली आहे. आणि पण ह्या वर्षी 2025मध्ये जवळजवळ पूर्ण भारत देशामधून जवळजवळ 10,000 सीट्स वाढणार आहेत. तर माझा नेक्स्ट व्हिडिओ अगदी मी त्याच्याविषयी पण तुम्हाला अगदी डिटेल्स माहिती घेऊन येणारच आहे. तर 10,000 सीट्स वाढणार आहेत. तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या या ठिकाणी यावर्षी 2025मध्ये 1000 सीट्स वाढण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. तर जवळजवळ अगदी गव्हर्मेंट कॉलेजेस येणारच आहेत आणि त्या ठिकाणी प्रत्येक कॉलेजला 100चा इंटेक असा असणार आहे. तर नक्कीच कॉलेज वाढल्यानंतर, सीट्स आल्यानंतर कट ऑफवरती नक्कीच परिणाम यामध्ये पडणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप अगदी महत्त्वपूर्ण तुम्हाला ही नोटीस आज घेऊन आलेली होते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांनाही ह्याची पूर्णपणे कल्पना मिळेल. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.